नमस्कार. विधानसभेचे इलेक्शन अवघ्या दोन दिवसावर आलेले आहेत. वसई तालुक्यात देखील भरपूर जोरात प्रचार चालू आहे आणि सर्वच पार्टीने आता राहिलेले एक दोन दिवस प्रचारात जोर घेतलेला आहे. बहुजन विकास आघाडीचं देखील आज मोठी प्रचार रॅली पूर्ण झालेली आहे. आज आमच्यासोबत बोलण्यासाठी युवा कार्यकर्ते अजिल चाको हे आहेत. अजिल भाऊ, नमस्कार.
नमस्कार भाई, welcome. तुम्ही आम्हाला
अजिल भाऊ, तुमचा प्रचार कसा चाललेला आहे?
जोरात जोमात.
प्रचार तुमचा जोमात चालू आहे, परंतु विरोधक हे तुमच्यावरती जोमात आवाज करत आहेत की तीस वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांनी वसईसाठी काहीच काम केलं नाही.
बघा, विरोधकांचं काम आहे बोलणं, त्यांच्याकडे दुसरा काय विषय आहे का? आजपर्यंत गेले तीस वर्षात आम्ही मान्य करतो, आम्ही मान्य करतो तीस वर्ष लोकांनी आमच्यावर विश्वास केला आणि आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर होते. खासदार कोणाचा होता? प्रथम खासदार नाईक साहेब, रेल्वे मंत्री झाले, राज्यपाल झाले, सावरा साहेब होते, विष्णू सावरा साहेब होते, वनगा साहेब होते. त्याने काय केलं? आमचे स्वतःचे खासदार होते पाच वर्ष. बघा तुम्ही काय काम केलं आहे. जे मी बोलतोय ते मी तोंडावर बोलतो नाही. तुम्ही डेव्हलपमेंट बघा, किती फंड महानगरपालिकेला आणून दिलं, ते कागदोपत्री आहे. फक्त बोलायचा, आरोप करायचा. आम्ही आजपर्यंत आमचे बहुजन विकास आघाडीचे आमचे प्रत्येक नेत्याने कार्यकर्त्याला सांगितलं आहे की तुम्ही प्लीज कधीही दुसऱ्यांवर टीका करू नका. तुम्ही जेव्हा लोकांकडे जाल ते तुम्हाला लोक विकासावर मत मागा, दुसऱ्यांवर टीका करून मत मागू नका. आम्ही त्यांच्यावर टीका करत नाही. आम्ही फक्त एकच बोलतो की आम्ही तीस वर्षात काय केलं आहे ते तुमच्या डोळ्यासमोर आहे. आज वसईला पाणीचा प्रॉब्लेम ऑलमोस्ट सॉल्व्ह झाला, कारण तीस वर्षापासून मी स्वतः वसईत राहतो. जेव्हा मी तीस वर्ष अगोदर राहायचं, मी स्कूलमध्ये होतो, मी स्वतः पाणीचा कॅन घेऊन सायकलवर पाणी आणलेलं आहे, घरात प्यायचं. आज आमच्यासारख्या एरियामध्ये चोवीस तास पाणी आहे. हां, वसई जागतिक लेवल लेवलवर सर्वात जास्त वाढणारं शहर आहे. आज जे सुल मुई आज जे तुम्ही सुविधा करणार तर उद्या कमी पडणार, कारण पॉप्युलेशन वाढते. पण त्या लेवलवर एवढं जागतिक वाढतं शहर असून पण आप्पाने खूप काय केलं आणि आजपर्यंत जे सुख सुविधा आपल्याला आली आहे, रोड्स बघा तुम्ही कसे होते. हां ठीक आहे, अजून मोठे रोड्स करायला घेतले, लिंक रोड करायला घेतले. आपण कम्पॅरेटिव्हली तुम्ही विचार केला, आज वसई महानगरपालिकेला बारा पंधरा वर्ष झाले, स्वतःचं धरण असणारा एकमेव महानगरपालिका आपल्या आहे का? बाजूला विरोधकांचा महानगरपालिका ठाणा आहे, मुंबई आहे. मी कुणावर टीका नाही, त्यांची स्वतःची धरणं नाही आहे एवढी मोठी महानगरपालिका असून, आपली एवढी छोटी महानगरपालिका असून पण आपली स्वतःची धरण आहे. आज तुम्ही बघा, सर्वात चांगलं सिवेज प्लांट आपल्याकडे आहे. आपलं डेव्हलपिंग शहर आहे, अकरा वर्ष बारा पंधरा वर्षाचा मुलगा आहे, न नवीन महानगरपालिका आहे आपली. आता E V electric charges buses आणले आपण.
सिवेज प्लांट बघा किती वर्ल्ड क्लास फायर फायटिंगचे इक्विपमेंट्स आपण आणले. ते सर्व विजनरी आहे आमचे युवा आमदार सतीश ठाकूर साहेबांचं, आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेब, त्यांचे विजनरीने आज एवढे चांगले इक्विपमेंट्स आपल्याकडे. हां, बोलायला मला आनंद वाटते. विरोधक बोलतात तीस वर्षात हॉस्पिटल नाही झालं. गेले दहा जुलैला आमचे लो युवा आमदार सतीश ठाकूराचा वाढदिवसा दिवशी अचोला येथे चारशे बेडचा मल्टी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल झाला. त्यांना तर हॉस्पिटलचा आराखडा पण माहीत नाही, हॉस्पिटल कसा ड्रॉइंग आहे. आणि तिकडे ओपनिंगच्या दिवशी भांडण करायला ते आले. त्यांना विचारायचं, तुम्हाला माहिती आहे का हॉस्पिटलचा आराखडा कसा आहे, ड्रॉइंग कसं केलं आहे, कोणते फ्लोअरवर काय आहे, नाही माहिती. फक्त विकासावर श्रेय घ्यायचं, श्रेय नाही घ्यायचं, भेटलं तर टीका करायचं. हे विरोधकांचं काम आहे आणि ते विरोधक त्याच्यामध्ये सक्सेसफुल होतोय. पर या टायमाला ते लोकसभेला झाले, पर या टायमाला आम्ही विरोधकांना फेक नेरेटिव्ह स्प्रेड करायला देणार नाही आणि त्याच्यावर सक्सेसफुल होणार देणार नाही. आम्ही या टायमाला लोकांकडे जातोय, आमचा विकास आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेबांनी केलेले विकास घेऊन जातोय, ते काम लोकांना समजवतोय आणि त्याच्यावर आम्ही मत मागतोय.
तुम्ही आता रस्त्याचे बोलले, त्या विरोधकांचं म्हणणं आहे की रस्ते नवीन बनले जातात, परंतु जुने जे रस्ते आहेत त्याच्यावरती गेल्या पाच सहा वर्षात फक्त पॅचेस मारलेले आहेत, रस्ते नवीन केले जात नाही.
रस्ते नवीन केले जात नाही. तुम्हाला आठवण असेल तर आमचे लोकनेत्याने जस्ट असं सांगितलं, हे सरकारचं समोरच्या अगोदर अगोदर प्रत्येक हायवेपासून, जसं की नायगाव फाट्यापासून, बापण्या फाट्यापासून उमेला फाट्यापर्यंत, वसई फाट्यापर्यंत, वसई गावपर्यंत, नायगाव नालासोपारा फाट्यापर्यंत, निर्मलपर्यंत व विरार फाट्यापासून आगाशीपर्यंत प्रत्येक रस्ता कॉन्क्रीटकरण करण्याचा टेंडर आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेबांनी काढलाय सरकारकडून, तेवढी निधी पास करून घेतली. हे मस्करी नाही आहे. एका आमदाराचा वार्षिक फंड पाच करोड रुपये, पाच वर्षात आमदारचं किती झालं दिलीप भाऊ? पाच into five is twenty five crore, पंचवीस करोड रुपये. आणि मी सीना ठोकून बोलतोय, आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूरने पंचवीस करोडचं काम नाही आणलं आहे, पैंतालीस हजार करोड रुपयाचं काम आणलं आहे. Where is twenty five and where is forty five thousand. तर ते आहे हितेंद्र ठाकूरचं वजन. त्यांनी काम केलं आहे, ते काम येतं आहे. डेव्हलपमेंटला टाईम लागतो. आपण नायगावचा ब्रिजसाठी विषय करत होते, पर ते सी आर झेडमध्ये, एम सी झेडमध्ये लटकून राहिला. त्याच्यानंतर इंडियन इन्स्टिट्यूट फॉर नॅशनल सायन्समध्ये तिरुवनंतपुरममध्ये ते विषय लटकून राहिला सी आर झेड. लोकांना काय वाटतं झालं नाही झालं नाही, पण ते झाल्याला प्रोसेस असतो. जे पण गव्हर्नमेंटचं काम असतो ते एक चौकटीत होतो, चौकटीमधूनच काम होतं. हंड्रेड पर्सेंट आपलं डेव्हलपमेंट होतोय आणि डेव्हलपमेंट व्हिजन डेव्हलपमेंट आहे, ते काहीच कुठेही बांधलं असं नाही आहे. व्यवस्थित डेव्हलपमेंट होतोय आणि चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होतं.
तुम्ही पाण्याविषयी बोलले, लोक आणि विरोधक काही काही असं बोलतात की पाणी नळातून यायला पाहिजे, परंतु पावसात पाणी आमच्या घरात येते, त्याबद्दल काय बोलतात?
बघा, दोन विषय आहे.
तुम्ही जे बोलले पावसाचा पाणी आणि दुसरा विषय राहिला नलाचा पाणी. बघा, तुम्हाला आठवण असेल तीस वर्ष अगोदर आपल्याला पाणीचं काय सुविधा होती. मी जसं थोडा वेळ अगोदर तुम्हाला बोलला की वसई विरार महानगरपालिका एकमेव महानगरपालिका ज्याचे स्वतःचे धरण आहे. तुम्हाला आठवण असेल विलासराव देशमुख गव्हर्नमेंटमध्ये एक मतासाठी कमी पडत होते, तेव्हा आपल्या आमचे लाडके लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेबांनी विचार केला असता नामदार झाले असते, मंत्री झाले असते, नावापुढे आयुष्यभर नामदार असं नाव लागलं असतं. पण त्याने कधी ते विचार नाही केला. त्याने पुरा महाराष्ट्र सरकार विरारला आणायला लावली आणि एकच बोलला की मी तुम्हाला पाठिंबा देईल एकाच शर्तवर की माझ्या तालुक्याला पाणी पाहिजे. त्याच्या बेसवरच आपल्याला सूर्या डॅम भेटला, एवढं पाणी आले. आज जे काय पाणी आलं आहे आपल्याला ते फक्त आणि फक्त त्यांच्या का प्रयत्नामुळे, त्यांच्या यशमुळे. बोलायला काय विरोधकांना जेव्हा विषयच नसतो, काहीतरी विषय शोधून काढायला लागते आणि बोलायला लागते. हां, सेकंड टॉपिक जो तुम्ही बोलले शहरात पाणी भरतो. शहरात पाणी का भरत होता? कारण आपली वसई एक सॉसरसारखी झालेली आहे, जुने इमारत तिकडे आहे. आता याची हे आहे की आपल्या रिडेव्हलपमेंट होईल, ड्रेनेज सिस्टम्स वाढायला लागले. ड्रेनेज सिस्टम कधी वाढणार? जेव्हा नवीन डेव्हलप डेव्हलपमेंट्स होणार, त्याच्यामध्ये रोडसाठी मार्जिन सुटले जाणार, गटर सुटले जाणार, नवीन गटर होणार तेव्हा होणार. कारण ते ऑलरेडी सॉसर झाले, जुने स्ट्रक्चर आहेत, रोडवरती आले, बिल्डिंग खाली आले, पाणी आले. यावर्षी काही नियोजनमुळे यावर्षी कुठेहीच कोण बोलू नाही शकत की पाणी नाही. असंच आपलं डेव्हलपमेंट पुढे चालू आहे आणि विजनरी डेव्हलपमेंट्स आहेत, पुढे बघून आपलं डेव्हलपमेंट चालूच आहे.
आता तुम्ही वसईचं पुढचं भविष्यासाठी तुम्ही काय प्रोव्हिजन केलेली आहे?
वसईसाठी प्रोव्हिजन आता ते बघा, आता आप्पाने जे जसं बोलले, आपलं मुंबईचा लिंक रोड आपल्याला चालू होतं. लिंक रोड चालू झालं तर मुंबई वसई जास्त कनेक्टिव्हिटी खूप इझी होऊन जाणार. वसईसाठी I T companies खूप चांगल्या चांगल्या कंपनीज इकडे येऊ शकतो. जे आपले आपले युवा मुंबईला रोजगार शोधून जातात आहे त्यांना इकडेच रोजगार भेटू शकतो. जसं आपण सांगितलं, जे वरली मुंबई व वरली बांद्रा लिंक रोड आहे, ते लिंक रोड एक्सटेन्शन आपला वसई विरार विरारपर्यंत येतो आहे, त्याच्याने पण मुंबईची कनेक्टिव्हिटी वाढणार. आपण युवा आमदार सतीश ठाकूर यांचा प्रयत्न आहे की खूप सारे मल्टीनॅशनल कंपनीज, खूप सारे मोठे कंपनीज आपल्याकडे आले पाहिजे. त्यांना फेवरेबल आपल्याला एन्व्हायरमेंट बनवायचं आहे. म्हणजे महानगरपालिका असू द्या, हे त्यांची कॉर्पोरेट कंपनीज आपल्याकडे यायला पाहिजे, तसं आपल्याला एन्व्हायरमेंट बनवायचं आहे. ते एन्व्हायरमेंट बनवायचा आपला प्रयत्न चालू आहे. ते कधी होऊ शकते? जेव्हा परत आपले आप्पा निवडून आले. आप्पाने जे काय विजनरी ठेवलं ते विजनरी तसंच ठेवलं तरच हंड्रेड पर्सेंट आपला होईल.
आता तुम्ही वसईतील युवकांना युवकांना तुम्ही काय अपील कराल?
मी माझे लाडके भाऊ जे काय आपले युवक आहेत त्यांना काय सांगतो, कुणाच बहकावर जाऊ नका, जाती धर्म हा विषयावर जाऊ नका. तुम्ही विकासावर विचार करा की कोण माणूस आहे जो आपल्यासाठी पाच पाच वर्ष तीनशे पैंसष्ट दिवस अवेलेबल आहे. लोक येणार तुम्हाला फेक नेरेटिव्ह देणार, अरे हे जातीसाठी दे, धर्मासाठी दे, तुम्हाला झाडावर टॅक्स लागेल त्याच्यासाठी दे, तो आपला नाही, हे नाही. बघा, त्यांचा उद्देश आहे, त्यांना स्वार्थ आहे. तसे लोक ज्यांना स्वतःचा बोलायचं अस्तित्व नाही ते तिकडे मान हाऊसमध्ये जाऊन काय करू शकतात? हितेंद्र ठाकूर स्वतः एक प्रस्थ आहे. तो आज वसई तालुक्याचा ओळख आहे आप्पा. म्हणजे जेव्हा आप्पा तिकडे जाऊन उभा राहतो, मोठेचं मोठं मंत्री पण आप्पाचा भाष बोललेला विषय ऐकतात आणि त्याच्यावर कार्य करून देतात. म्हणून आपल्याला शंभर टक्के आप्पाला निवडून द्यायचं आहे. युवकांना विनंती आहे, वेस्ट करू नका, कारण वोट जे असते ते पाच मिनटं लागतो एक बटन दाबायला, पण तुम्ही चुकीचं बटन दाबला तर येणाऱ्या पाच वर्ष पस्तावायला लागते. ते हे पाच मिनटं करेक्ट करा, येणारे पाच वर्ष तुम्हाला पस्तावायला लागणार नाही.
तर आपण ऐकलं, युवा कार्यकर्ते अजिल चाको ह्यांचं म्हणणं आहे की मी सर्व युवकांना अपील करतो की वसईचा विकास हितेंद्र ठाकूरच करू शकतात, कारण हितेंद्र ठाकूरकडे विजन आहे, हितेंद्र ठाकूरकडे प्लॅनिंग आहे आणि हितेंद्र ठाकूरांचा सर्व मंत्रालयात आणि सर्व नेत्यांशी एक चांगला संबंध आहे. त्यामुळे आपला वसईचा विकास करणे त्यांना सोयीस्कर होऊ शकेल. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह छोटू आनंद, नमस्कार.